नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये एस टी महामंडळाच्या अंतर्गत वाहक आणि सहाय्यक या दोन्ही पदासाठी सतरा हजार चारशे पन्नास पदासंदर्भाची मेगा भरतीची जाहिरात प्रकाशित होणार होती दोन तारखेला, म्हणजे त्या जाहिराती संदर्भाची निविदा प्रकाशित होणार होती. निविदा म्हणजे काय, तर निविदा म्हणजे भरती प्रक्रिया एखाद्या एजन्सीच्या मार्फत ते करणार आहेत गव्हर्नमेंट, म्हणून त्यासाठी टेंडर निघणार होतं दोन तारखेला, पण दोन तारखेपर्यंत या ठिकाणी टेंडर प्रकाशित झालेलं नाही. तर त्या संदर्भात अजूनही शासन स्तरावर काम चालू आहे, लवकरच भरती प्रक्रिया पूर्ण होणार आहे. त्या संदर्भात आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओसुद्धा अपलोड केले होते. टेंडर म्हणजे काय, त्यानंतर भरती प्रक्रिया कशा पद्धतीने राबवली जाणार आहे, त्यानंतर कोणकोणते कागदपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, या संदर्भात आपण डिटेल्समध्ये व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. ते सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. बरेचसे विद्यार्थी आपल्या व्हॉट्सअप मेसेजला मेसेज करत आहेत, ज्यांना आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला अजूनपर्यंत जॉईन नाहीत, तर जर त्यांना जर जॉईन व्हायचं असेल तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आणि व्हॉट्सअप मेसेज करत असताना एक काळजी घ्या की एस टी महामंडळ अशा प्रकारे तुम्ही टाईप करून मला मेसेज करा, जेणेकरून तुम्हाला मला त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करता येईल आणि जे काही भरती प्रक्रिया संदर्भाचे अपडेट्स असतील, नोट्स असतील, जे काही इन्फॉर्मेशन असेल तर ती इन्फॉर्मेशन तुम्हाला ग्रुपमध्ये दिली जाईल. परत एकदा मी या ठिकाणी नंबर रिपीट करतोय, नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आता बरेचसे विद्यार्थी अजूनही कन्फ्यूज होते की सर मला कंडक्टर पदासाठी फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर कंडक्टर पदालाच वाहक असं म्हणतात, प्रत्येकाने लक्षात ठेवा. त्यानंतर दुसरं आहे ड्रायव्हर, ड्रायव्हर पदासाठी फॉर्म भरायचा आहे. तर ड्रायव्हर म्हणजे कोण, तर चालक या पदासाठी फॉर्म भरायचा आहे. आता या दोन्ही पदासाठी जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुमच्याकडे कोणकोणते डॉक्युमेंट्स असणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं बॅच बिल्ला काय असतो, बॅच बिल्ला तुम्ही कशा पद्धतीनं काढणार, बॅच बिल्लासाठी तुम्हाला कॅरेक्टर सर्टिफिकेट लागतं, म्हणजे तुमचं चारित्र्याचं प्रमाणपत्र पोलीस स्टेशनमधून काढावं लागतं, तर ते कशा पद्धतीने तुम्ही काढणार याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहेत. महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, एकही प्रश्न तुमच्या मनामध्ये राहणार नाही. तुम्ही सर्व कागदपत्राची लिस्ट घर बसल्या करू शकता. तर सर्वप्रथम तुम्हाला ड्रायव्हर कंडक्टर या दोन्ही पदासाठी फॉर्म भरण्यासाठी जर तुम्ही दहावी पास असाल, पहिली पात्रता आहे. जर एखादा विद्यार्थी दहावी पास असेल तर तो विद्यार्थी कंडक्टर ड्रायव्हर दोन्ही पदासाठी पहिल्या स्टेजला पात्र आहे. पहिल्या स्टेजला यासाठी म्हणतो की तुमच्याकडं बाकीचे सुद्धा कागदपत्र असणं गरजेचं आहे. पहिली पात्रता आहे. बरेचसे विद्यार्थी म्हणतात तर सर मी नववी पास आहे, मी फॉर्म भरू शकतो का, तर नाही. काही जण म्हणतात की सर मी नव दहावी पास आहे तर एक्सटर्नलमधून मी दहावी पास केलं, म्हणजे सोळा नंबरचा फॉर्म भरून तुम्ही दहावी पास आहे तर शंभर टक्के तुम्ही फॉर्म भरू शकता. म्हणजे तुम्ही महाराष्ट्र स्टेट बोर्डातूनच दहावी पास असावं असं नाही, तुम्ही कोणत्याही मंडळात जर तुम्ही दहावी पास असाल तर तुम्ही यासाठी पात्र आहेत. त्यानंतर दुसरं, मी तुम्हाला वाहकसाठी आणि चालकसाठी दोन्हीसाठी सांगितले दहावी पास असणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरं, तुम्हाला मराठी बोलता लिहिता वाचता आलं पाहिजे. वाहकसाठी सुद्धा म्हणजे कंडक्टरसाठी सुद्धा आणि चालक म्हणजेच तुम्हाला ड्रायव्हरसाठी सुद्धा तुम्हाला मराठी येणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरं आहे सर्वात महत्त्वाचं क नंबरचा पॉईंट तुम्ही लक्षपूर्वक समजून घ्या. जे विद्यार्थी चालक या पदासाठी फॉर्म भरणार आहेत, चालकसाठी आपण सर्वप्रथम बोलूया. चालक म्हणजे ड्रायव्हर या पदासाठी या ठिकाणी पहा, जे या ठिकाणी फॉर्म भरणार आहेत त्यांच्याकडे प्रादेशिक परिवहन कार्यालय म्हणजे R T O R T O office जे असतं, प्रत्येक जिल्ह्याला एक जिल्हा कार्यालय असतं आर टी ओचं, ज्या ठिकाणी जाऊन तुम्ही लायसन काढू शकता. काही ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी आहेत, काही ठिकाणी जे मोठा तालुका असतील त्यांच्यासुद्धा त्यांचं सब ऑफिस आहे, त्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही लायसन्स काढू शकता. तर या ठिकाणी पहा, आर टी ओ यांच्याकडील अवजड वाहन चालवण्याचा वैध परवाना, म्हणजे जे विद्यार्थी चालक या पदासाठी फॉर्म भरणार आहेत तर त्यांच्याकडे अवजड वाहन चालवण्याचा वैध परवाना पाहिजे. म्हणजेच अवजड वाहन म्हणजे तुमच्याकडे हेवीचं लायसन पाहिजे, हेवीचं लायसन तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. जर हेवीचं लायसन तुम्ही असाल तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता, ही दुसरी पात्रता आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, व पी एस व्ही बॅच बिल्ला म्हणजे चालक या पदासाठी सुद्धा तुमच्याकडं बॅच बिल्ला असणं गरजेचं आहे. जे विद्यार्थी दहावी पास आहेत, ज्यांच्याकडं अवजड वाहन चालवण्याचा वैध परवाना आहे, त्यानंतर ज्या विद्यार्थ्याकडे पी व्ही सीचा पी एस व्हीचा बॅच बिल्ला आहे, ज्यांनी आर टी ऑफिसमधून काढलेला आहे, तर त्या विद्यार्थ्यांना या पदासाठी फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर जे विद्यार्थी महिला आहेत म्हणजे महिला ज्या उमेदवार आहेत तर त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण सूचना. तर या ठिकाणी पहा, ही सूचना नेमकी काय, तर या ठिकाणी पाहू शकता, महिला उमेदवाराकरता अवजड वाहन चालवण्याचा परवाना किंवा एक वर्ष कालावधी पूर्ण केलेला हलके मोटार वाहन. आता ज्या महिला उमेदवार आहेत ज्यांच्याकडे अवजड वाहन चालव म्हणजे हेवीचं लायसन नाही, किंवा ज्यांच्याकडे समजा समजा तुमच्याकडे महिलांकडे हेवीचं लायसन आहे, ओके, वेल अँड गुड, तुम्ही फॉर्म भरू शकता. पण काही जणांकडे, काही महिलांकडे हेवीचं लायसन नसतं, तर त्यांना त्यांना ऑप्शन दिलेलं आहे की एक वर्ष कालावधी पूर्ण केलेला हलके मोटार वाहन म्हणजे तुम्ही फोर व्हीलरचं जरी तुमच्याकडे एक वर्ष पूर्ण झालेलं जर तुमच्याकडे असेल तरी तुम्ही या ठिकाणी महिला उमेदवार फॉर्म भरू शकतात. म्हणजे महिला उमेदवारांना अवजड वाहनाचा या ठिकाणी कंपल्सरी नाही. त्यानंतर या ठिकाणी पहा, ड नंबरची सूचना, सर्वात महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ड नंबर, प्रादेशिक परिवहन कार्यालय म्हणजे आर टी ऑफिस यांच्याकडील वाहनाचा वैध परवाना. आता जे विद्यार्थी वाहक या पदासाठी फॉर्म भरू इच्छितात, वाहक पदासाठी जे विद्यार्थी फॉर्म भरणार आहेत तर त्यांच्यासाठी या ठिकाणी सूचना आहे की जे विद्यार्थी वाहकसाठी फॉर्म भरू शकतात त्यांच्याकडे वाहनाचा वैध परवाना म्हणजे तुमच्याकडे फक्त लायसन पाहिजे, अवजड नाही, तुमच्याकडे लायसन पाहिजे व बॅच बिल्ला पाहिजे. बॅच बिल्ला म्हणजे कंडक्टरचा तुमच्याकडे बॅच बिल्ला हे नियुक्तीपूर्वी सादर करणं गरजेचं आहे. म्हणजे ज्यावेळेस तुमची जॉईनिंग होईल तर त्यावेळेस तुम्हाला हे दोन्ही गोष्टी या ठिकाणी सादर करणं गरजेचं आहे, नियुक्तीपूर्वी सादर करणं गरजेचं आहे. अशा प्रकारे कंडक्टर या पदासाठी सुद्धा तुम्हाला लायसन लागणार आहे. साधं लायसन तुम्ही एल एम ईचं लायसन काढू शकता, बॅच बिल्ला काढू शकता आणि तुम्ही कंडक्टरसाठी म्हणजे वाहकासाठी फॉर्म भरू शकता. पण जर ड्रायव्हरसाठी जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुमच्याकडे हेवीचं लायसन पाहिजे. त्यानंतर क जे ड्रायव्हरचं हे आहे म्हणजे ड्रायव्हरचं जो बिल्ला आहे पी एस व्ही बॅ बॅच बिल्ला आहे तो तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. अशा प्रकारे हे दोन्ही गोष्टी महिलांसाठी पण क्लिअर झाल्या आणि पुरुषासाठी सुद्धा ह्या गोष्टी क्लिअर झाल्या. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी पहा, पुरुषासाठी अनुभव प्रमाणपत्र या ठिकाणी मॅन्डेटरी आहे. आता जे विद्यार्थी, आता पहिली गोष्ट क्लिअर करतो, जे विद्यार्थी वाहकासाठी म्हणजे वाहक म्हणजे कोण, तर वाहक म्हणजे कंडक्टर. कंडक्टरसाठी जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर कंडक्टरसाठी तुम्हाला अनुभव प्रमाणपत्र म्हणजे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट लागत नाही, म्हणजे तुमच्याकडे एक्सपिरियन्सची आवश्यकता नाही. बरेचसे मॅसेज करतात की सर मी कंडक्टरसाठी फॉर्म भरायचा आहे तर मला एक्सपिरियन्स सर्टिफिकेट लागेल का, तर नाही, कंडक्टरसाठी तुम्हाला एक्सपिरियन्स सर्टिफिकेट लागत नाही, फक्त आणि फक्त ड्रायव्हरसाठी लागतो. आता कोणतं लागतो ड्रायव्हरसाठी, तर सर्व प्रकारचे अवजड वाहने, विशेषतः डिझेलवर चालणारे अवजड वाहने, ट्रक असेल, प्रवासी बस असेल, चालवण्याचा किमान एक वर्षाचा विना अपघात तुम्हाला अनुभव असणं गरजेचं आहे. अशा प्रकारे पुरुषासाठी म्हणजे एक वर्षाचा या ठिकाणी तुम्हाला पाहिजे. आणि हा जो परवाना आहे किंवा हे जे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट काढणार आहेत तर ते एक्सपिरियन्स सर्टिफिकेट तुमच्या जे तुमच्याकडं आत्ता ड्रायव्हिंग लायसन आहे तर त्या ड्रायव्हिंग लायसनच्या नंतर एक वर्षाचं पाहिजे. अशा प्रकारे या ठिकाणी तुमच्याकडे एक वर्षाचा अनुभव प्रमाणपत्र जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म ड्रायव्हर पदासाठी भरू शकता. आणि त्यावर तुम्हाला काय करायचं आहे की अनुभवचा दाखला ट्रक मालक, स्थानिक प्रतिनिधी, राजपत्रित अधिकारी यांच्याकडून त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, सत्य प्रमाणित करायचं आहे. म्हणजे त्याच्यावर त्यांचा सही सिक्का असणं गरजेचं आहे. म्हणजे स्थानिकचा लोकप्रतिनिधी असेल, राजपत्रित अधिकारी असेल, त्यांचा सही सिक्का तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्या संदर्भाचा डिटेल्समध्ये आपण एक चालका संदर्भाचा जो फॉर्म आहे एक्सपिरियन्स सर्टिफिकेटचा, त्या संदर्भाचा एक डिटेल्समध्ये व्हिडिओ अपलोड केला आहे, तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. आय बटनला तुम्हाला लिंक दिली किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली असेल. जर तुम्हाला लिंक हवीच असेल किंवा जर तुम्हाला जे सर्टिफिकेट पाहिजे म्हणजे सर्टिफिकेट सर्टिफिकेटचा जर तुम्हाला जर फॉर्मॅट हवा असेल म्हणजे कशा प्रकारे तुम्ही काढणार तर त्या फॉर्मॅटसाठी तुम्ही नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा, जेणेकरून तुम्हाला मला एक्सपिरियन्स सर्टिफिकेट व्हॉट्सअपला सेंड करता येईल. त्यानंतर या ठिकाणी पहा, महिला उमेदवारासाठी सर्वात महत्त्वाचं, महिला उमेदवारासाठी निवड झाल्यानंतर अवजड वाहन चालवण्याचा शिकाऊ परवाना प्राप्त झाल्यानंतर राज्य परिवहन महामंडळामार्फत एक वर्षाचं त्याला ट्रेनिंग दिलं जाईल. म्हणजे महिलांसाठी या ठिकाणी पहा तुम्हाला एक्सपिरियन्सची सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. ज्यावेळेस तुमची प्रत्यक्षात निवड होईल, निवड झाल्यानंतर प्रत्यक्षात तुम्हाला एस टी महामंडळ जे आहे तर ते एस टी महामंडळ तुम्हाला या ठिकाणी एका वर्षाचं ट्रेनिंग देईल. ट्रेनिंग दिल्यानंतर तुम्हाला ते बॅच बिल्ला, त्यानंतर तुमचं जे लायसन असेल तर ते लायसन या ठिकाणी तुमचं रिन्युअल करतील. त्यानंतर तुमची परीक्षा घेतली जाईल आणि जे विद्यार्थी विद्यार्थिनी परीक्षेमध्ये या ठिकाणी सदर चाचणीमध्ये उत्तीर्ण होतील तर त्या विद्यार्थ्यांना जे काही कंटिन्यू असेल तर ते कंटिन्यू पगार दिला जाईल आणि परमनंट भरती या ठिकाणी जे काय असेल नियमानुसार जे कंत्राटी असेल तर कंत्राटी या ठिकाणी तुमचं केलं जाईल. तर अशा प्रकारे या ठिकाणी वाहन चालक त्यानंतर चालक या पदासंदर्भाची एक महत्त्वपूर्ण पात्रता होते. आता सर्वात महत्त्वाचं आहे की तुम्ही बॅच बिल्ला कशा पद्धतीनं काढणार. बरेचसे विद्यार्थी म्हणतात की सर बॅच बिल्ला कशा पद्धतीनं काढायचं, तर पहिली स्टेप आहे तुम्हाला बॅच बिल्ला काढण्यासाठी तुमच्याकडे कोणकोणते दाखव डॉक्युमेंट्स पाहिजे, तर तुमच्याकडं दहावीचं प्रमाणपत्र पाहिजे, नोट डाऊन करा, प्रमाणपत्र पाहिजे दहावीचं. त्यानंतर दुसरं आहे तुमच्याकडं दहावीचं मार्क मेमो तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरं आहे डॉक्युमेंट तुमच्याकडं आधार कार्ड, आधार कार्ड असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्याकडं असणं गरजेचं आहे रेशन कार्ड, जे तुमचं रेशन कार्ड असेल तर ते रेशन कार्ड तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर चौथं कार्ड तुमच्याकडे असेल पॅन कार्ड जर असेल तर या ठिकाणी उत्तम पॅन कार्ड तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं कागदपत्र आहे तुम्हाला बॅच बिल्ला काढण्यासाठी तुमचं पोलीस व्हेरिफिकेशन. पोलीस व्हेरिफिकेशन म्हणजे तुमचं कॅरेक्टर सर्टिफिकेट या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे. कॅरेक्टर सर्टिफिकेट काढण्यासाठी तुम्ही जवळच्या सी एस सी सेंटरवर जाऊ शकता आणि सी एस सी सेंटरला जाऊन या ठिकाणी तुमचं चारित्र्य प्रमाणपत्र ऑनलाईन भरू शकता. ऑनलाईन भरून तुम्ही त्या ठिकाणी तुमचं कॅरेक्टर सर्टिफिकेट काढू शकता. हे सर्व कागदपत्र झाल्यानंतर तुम्ही तुमच्या जवळच्या जिल्ह्यामध्ये, तुमचा जो स्वतःचा जिल्हा आहे तर त्या जिल्ह्यामध्ये जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता की मला कंडक्टरसाठी बॅच बिल्ला काढायचा आहे, मला चालकासाठी बॅच बिल्ला काढायचा आहे. तशा प्रकारे तुम्ही अप्लाय करू शकता. साधारणतः पंधरा दिवसामध्ये तुम्हाला ते बॅच बिल्ला मिळून जाईल. त्या संदर्भात प्रत्येक महामंडळाचे काही प्रत्येक आर टी ओ ऑफिस आहेत तर त्यांच्या काही कालावधी कमी जास्त होऊ शकतो, पण साधारणतः तुम्ही पंधरा दिवसामध्ये तुम्हाला या ठिकाणी सर्व बॅच बिल्ला असेल, तुमचं ड्रायव्हिंग लायसन असेल, ड्रायव्हिंग बॅच बिल्ला असेल ते तुम्हाला मिळून जाईल. लायसन संदर्भात जे काही प्रोसेस असेल ते सर्वांना माहितीच असेल तर ते लायसन तुम्हाला करू शकता. पण बॅच बिल्ला संदर्भाचे हे सर्व डॉक्युमेंट्स म्हणजे पहिलं डॉक्युमेंट परत एकदा रिपीट करतो, दहावीचं मार्क मेमो, दहावीचं प्रमाणपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड, त्यानंतर तुमचं पोलीस व्हेरिफिकेशन आणि जवळच्या आर टी ओ ऑफिसला जाऊन तुम्हाला चौकशी करायचं आहे. परत मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत नाही की कशा प्रकारे सर मी करू. तर अशा प्रकारे ही इन्फॉर्मेशन होती. काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आता सर्वात महत्त्वाचं, तुमचं ड्रायव्हिंग लायसन किंवा तुमचा जो बॅज बिल्ला असेल तर तो बॅज बिल्ला कशा प्रकारे दिसतो, तर या ठिकाणी पहा, तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल, मी फॉर्मॅट दाखवतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की form number L learning conductor म्हणजे कंडक्टरसाठी या ठिकाणी बॅज बिल्ला आहे. रूल्स कोणता आहे तर अठ्ठावीस दोनचा रूल्स आहे. तुमचा या ठिकाणी कंडक्टर लायसन्सचा नंबर असतो. त्यानंतर या ठिकाणी पहा तुमचं नाव असतं, त्यानंतर तुमच्या वडिलाचं नाव, तुमची जन्मतारीख, त्यानंतर तुमचा ॲड्रेस या ठिकाणी असतो. या ठिकाणी तुमचं फोटो असतो, त्यानंतर त्या फोटोवर सिक्का या ठिकाणी दिलेला असतो, कारण का ते व्हेरीफाय केलेलं असतं. त्यानंतर या ठिकाणी पहा सर्वात महत्त्वाचं तुमचं लायसन कोणत्या तारखेपासून काढलेलं आहे आणि कोणत्या तारखेपर्यंत व्हॅलिड आहे, म्हणजे तुमच्या कंडक्टरच्या बॅज बिल्ल्यासाठी, ड्रायव्हरच्या बॅज बिल्ल्यासाठी तीन वर्षाचं या ठिकाणी काय असतं, व्हॅलिडिटी असतं. ज्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी तीन वर्ष झालेलं आहेत तर त्या विद्यार्थ्यांना रिन्युअल करणं गरजेचं आहे. रिन्युअल केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता ही जी आहे तर ही पावती आहे, म्हणजे बॅज बिल्ल्यासाठी दाखल केलेली पावती आहे, रिसिप्ट आहे, ओरिजिनल बॅज बिल्ला आलेला नाही. अशाच प्रकारचे इन्फॉर्मेशन त्यावर असतं, थोडा वेगळा मॅटर असतो पण अशाच प्रकारचे असते. ही जी आहे ती पावती आहे, बॅज बिल्ला नाही. तर अशा प्रकारे या स्टेपच्या माध्यमातून तुम्ही बॅज बिल्ला काढू शकता. कंडक्टर, ड्रायव्हर या पदासाठी पात्रता, बॅज बिल्ला काढू शकता. अशा प्रकारचे एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन आपण पाहिले. तरी पण मनामध्ये काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आपल्यासोबत जोडून राहा, जेणेकरून ज्यावेळेस तुम्हाला भरती येईल तर त्यावेळेस योग्य मार्गदर्शन केले जाईल. आपण क्लाससुद्धा सुरू करणार आहे. जे काही बेसिक इन्फॉर्मेशन असेल, जे काही भरती प्रक्रियेचे नियम असतील, जे काही भरती प्रक्रिया ऑनलाईन होईल, ऑफलाईन होईल, कशा प्रकारे होईल, त्यावेळेस आपण वेळोवेळी गायडन्स देत असतो. नक्कीच शंभर टक्के भरती प्रक्रिया होणार आहे, फक्त वेळ लागेल पण शंभर टक्के भरती प्रक्रिया होणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी तयारीत राहा, कागदपत्र काढा, आपल्यासोबत जोडून राहा. हा नंबर डाऊट नोट डाऊन करा, आपल्या मित्रांनासुद्धा हा नंबर शेअर करा, आपल्या चॅनलची लिंकसुद्धा आपल्या मित्रांना शेअर करा. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.